कायदेशीर मुख्यमंत्री बेकायदेशीर सरकार. सुप्रीम कोर्ट केंद्र सरकारच्या वादळात गटांगळ्या खाताना दिसत आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री लोकांनी निवडून दिलेल्या आमदारांनी नियुक्त केलेले आहेत, जे की केंद्र सरकार किंवा सुप्रीम कोर्ट यांनी नियुक्त केलेले नाही. त्यांना नायब राज्यपालांनी शपथ दिलेली असताना कथित मद्य धोरणात केसा एवढाही सहभाग दिसत नाही म्हणून त्यांना जामीन दिला आहे. तरीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री कार्यालयात जाऊ नये व कुठल्याही फाईल्सवर सही करू नये हे सुप्रीम कोर्टाने सांगणे हे त्यांच्या अधिकाराच्या बाहेरचे आहे. सुप्रीम कोर्टाला तो अधिकार नक्कीच नाही. महाराष्ट्रात सरकार बेकायदेशीर व बोगस असल्याचा शिक्का खुद्द सुप्रीम कोर्टाने मारला असतानाही महाराष्ट्र सरकार तुपाशी व दिल्लीचे मुख्यमंत्री उपाशी असाच सध्या प्रकार चालू आहे. दिल्ली प्रकरणात केंद्र सरकारचा अजेंडा सुप्रीम कोर्ट राबवत आहे व महाराष्ट्राबाबत तारीख पे तारीख व वेळकाढूपणा करत आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट गटांगळ्या खात असून राजकीय पाणी नाकातोंडात शिरले आहे. पंतप्रधान आतापता न पाहता सरन्यायाधीशांच्या खाजगी निवासस्थानी जाऊन गणपतीची आरती करतात. कोणताही विधिनिषेध न पाळता कायदा, संविधान व घटना यांना लावलेली चूड होय. घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्तींनी असे पोकळ वागणे योग्य नाही. दोन्ही बाजूंनी याचा विचार व्हायला हवा. स्वर्गीय शिवसेना प्रमुख लोकशाहीवर नेहमी बोलत असत, परंतु उद्धवजी ठाकरे क्वचितच बोलतात. त्यांचा पक्ष फुटला, त्यांचे चिन्ह फुटीर गटाला दिले, या त्यावर गेली 2 वर्षे तारीख पे तारीख चर्चा चालू आहे. ज्यांनी हे सर्व कांड घडविले ते देशाचे पंतप्रधान व गृहमंत्री आहेत. हे सूर्यप्रकाशा एवढे स्वच्छ असतानाही खटल्याचा निकाल आवाक्यात असताना पंतप्रधानच सरन्यायाधीशांच्या भेटीला जातात, यावरून काय समजायचे? त्यामुळे सामनामधून सुद्धा तिखट मारा होताना दिसतो. केजरीवालांना जामीन मिळत नव्हता तेव्हा सामनानेच अग्रलेखांतून वार केले होते. हेमंत सोरेन, अरविंद केजरीवाल, ममता बॅनर्जी यांना वेगळा न्याय व महाराष्ट्रातील तिराटास वेगळा न्याय हे कसे? महाराष्ट्र सरकारमधील सर्वच मंत्री ईडी व सीबीआयचे पाहुणे आहेत. नोव्हेंबरमध्ये सत्ता बदल होईल तेव्हा या 30 जणांना SITच्या माध्यमातून ईडीवाले आर्थर रोड कारागृहात घेऊन जातील. किरीट सोमय्या, चित्रा वाघ, फडणवीस, बावनकुळे, शेलार, अमित भाई शाह, नरेंद्रभाई मोदी यांनीच या सर्वांच्या भ्रष्टाचारावर शिक्के मारलेले आहेत. सोरेन केजरीवाल आज आत जाऊ शकतात तर 30 जणांचे काय? मित्रो, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना सुप्रीम कोर्टाने महापालिका निवडणुका, जिल्हा परिषदा निवडणुका व नगर परिषदा, पंचायत समित्यांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्याव्यात म्हणून तगादा लावला होता. ठाकरेंचे सरकार जाऊन जवळपास 3 वर्षे झाले तरी अनेक महानगरपालिका व जिल्हा परिषदांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. सुप्रीम कोर्ट हे विसरलेले आहे काय?
अजितदादा पवार चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंगसाठी जेलमध्ये जातील हे फडणवीसांचे बोल होते. फडणवीस हे सध्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री. उपमुख्यमंत्री असतील पण गृहमंत्री आहेत असं समजण्यास जरा शंका येते, कारण पोलीसच त्यांच्या ताब्यात नाही. पोलीस जर त्यांच्या ताब्यात असती तर त्यांच्या शब्दाखातर वामन म्हात्रे हा मोकाट फिरला नसता, सदा सरवणकर मोकाट फिरले नसते, गणपतराव गायकवाड आमदार कल्याणचे मोकाट फिरले नसते आणि बदलापूरमध्ये लहान लहान मुलींचे शरीराचे मातेरे झाले नसते. फडणवीस साहेब गृहमंत्री नुसते नावापुढे लावून ठेवून घेऊ नका, तेवढा दम तरी दाखवा. तुमच्यात दम नसेल तर सुप्रीम कोर्टाने लोकांना न्यायासाठी मोकळे करावे. लोक आपला न्याय रस्त्यावर उतरून नक्कीच मिळवतील, यात तिळमात्रही शंका नाही. सुप्रीम कोर्टाने निदान एवढे तरी करावे सर्वसामान्यांसाठी, कारण राजकारण्यांकडून न्याय मिळणे आता जवळपास दुरापास्त झाले आहे. महाराष्ट्रात तरी ते शक्य नाही, कारण गेले 3 वर्षे महाराष्ट्रात बोगस आणि बेकायदेशीर सरकार आहे असे सुप्रीम कोर्टाने सांगितलेले आहे. त्यामुळे अशा बोगस आणि बेकायदेशीर सरकारकडून महाराष्ट्रातील लोकांना न्याय मिळेल अशी खात्री बाळगणे जरा धोक्याचे ठरेल. तसे नसते अजितदादा उपमुख्यमंत्री नसते तर तसे नसते, पण तसेच आहे, कारण अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत म्हणून. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.